नमस्कार मित्रांनो, हे आम्ही पहा आमच्या घराजवळ अशी एक एक विशेष प्रकारची अंबाडी लावलेली आहे आणि ही अंबाडी पहा आपल्या झा घराचं शोभा वाढवते. आणि असे जर तुम्ही आपल्या कुपावर आपल्या दाराच्या आजूबाजूला जर ठेवली अंगणामध्ये तर शोभा वाढते आणि या अंबाडीपासून आपल्याला जे फायदे मिळतात ते बी आपण याची भाजी करू शकतो. बाकी ते हे सुंदर दिसते बा. तर हे अंबाडी जरूर आपल्या अंगणामध्ये लावा. पहा इतके सुंदरता याच्यामध्ये आहे. हे बघा, आणि याचं बी जरूर जतन करा. आणि ज्याही कोणाला जर याचं बी लागलं तर मी माझा नंबर देतो, हा तुम्हाला बी आम्ही उपलब्ध करून देऊ. आपण आपला जर पत्ता पाठवला तर आम्ही तुम्हाला याचं बी पाठवू, जेणेकरून आपल्याला हे जास्तीत जास्त याचा प्रसार होईल. हे जे बीज आहे मोडत चाललेलं आहे, तर हे जरूर जतन करा प्रत्येकजणं. आणि आपल्या महालक्ष्मीसाठी भाजीमध्ये कामा येते, आपल्या घरापाशी लावतो आपण, तर चांगले याचे फायदे होतील आणि शोभा म्हणजे पहा किती सुंदर दिसतात. तर हे जरूर याचं जतन करा, गावरान बीज जतन करा. अनेक प्रकारच्या जशा दोन तीन प्रकारच्या अंबाडी आहेत, त्यातली हे जांभळ्या कलरची अंबाडी आहे आणि फार किती सुंदर दिसते हे, एकदम मस्त सुंदर पहा.